जय भीम, नमो बुद्धाय. एका वेळेची गोष्ट आहे. गौतम बुद्ध आपल्या शिष्याबरोबर झाडाखाली बसलेले होते. तेव्हा त्यांना त्यांच्या शिष्याने विचारले की तथागत, आपण आपल्या रागावर नियंत्रण कसे ठेवू शकतो? गौतम बुद्धांनी म्हटलं, मी तुला एक गोष्ट सांगतो. ती ऐकल्यावर तू तुझ्या रागावर नियंत्रण ठेवशील. तथागत आपली गोष्ट ऐकण्यास सुरुवात करतात. एका गावात एक भांडखोर स्त्री होती. तिला लहान लहान गोष्टीवरून खूप राग यायचा आणि भांडण करायची. शिवीगाळ करायची आणि नंतर तिला तिच्याच गोष्टीचा पश्चाताप व्हायचा. तिचे घरातले सगळेजण तिला त्रासून गेले होते. तिच्या घरात नेहमी भांडणाचे वातावरण तयार हो राहायचे आणि शेजारीसुद्धा तिला भांडखोर असल्यामुळे तिला हिणवायचे. सर्वजण तिला हिणवत होते आणि तिलाही माहीत होतं की आपल्या रागीट स्वभावामुळे सर्वजण आपल्याला हिणवत आहे. तिला सर्व माहीत असूनसुद्धा ती आपला राग कंट्रोल करत नव्हती. तिला रागापासून सुटका पाहिजेत होती, तरी तिची सुटका. एके दिवशी एक साधू तिच्या दारात भिक्षा मागायला येतात. ती त्या साधूंना सांगते की साधू महाराज, मला खूप लवकर राग येतो. माझी इच्छा नसताना सुद्धा मला शिवीगाळ माझ्याकडून होते. कृपा करून मला कोणता असा एक उपाय सांगा की जेणेकरून मी माझ्या रागावर कंट्रोल करेल. ते साधू त्या स्त्रीचे बोलणे ऐकून काही वेळ विचार करतात. ते साधू विचार करून आपल्या पोटलीमधून एक औषधाची बाटली काढतात. रागाला नियंत्रित ठेवण्याची ही सर्वात श्रेष्ठ औषध आहे. जेव्हा कधी तुला राग येणार तेव्हा तू ही औषध तुझ्या ओठांवर ठेवून दे. औषध तोंडावर तोंडात घेतल्यावर कमसे कम पंधरा मिनटं तोंड बंद ठेवायचे, नाहीतर त्याच्या आधी जर तू तोंड उघडलं तर औषधाचे परिणाम होणार नाहीत. त्यानंतर ते साधू तिथून निघून जातात. तर स्त्री ती ती स्त्री जेव्हा कधी तिला राग यायचा तेव्हा ती औषधाचे चार थेंब जिभेवर ठेवायची आणि दहा पंधरा मिनटं चूप दहा मिनटं तोंड बंद ठेवायची आणि कमीत कमी तोंड मो मिटकून ठेवून द्यायची. हा प्रयोग करून त्या महिलेची लवकर असं राग येण्याची, तिची अपशब्द बोलण्याची सवय पंधरा दिवसात मोडून जाते. आणि नंतर साधू महाराज तिच्या घरी येतात आणि ते स्त्री त्या साधूचे पाय धरते. महाराज, तुमच्या औषधानं तर जणू जादूच केली. तुमच्या औषधाचा उपयोग केल्यामुळे लहान लहान गोष्टीमुळे मला आता राग येत नाही आणि माझ्या घरात आनंदाचं वातावरण आहे. आणि ती म्हणते की महाराज, मी खूप खुश आहे. आणि महाराज म्हणतात, मुली, बाटलीमध्ये कोणतीच औषध नव्हते. तू तुझ्या रागावर नियंत्रण त्या औषधामुळे नाही तर चूप राहून शिकली. त्यानंतर गौतम बुद्ध शांत बसतात आणि थोड्या वेळानं, कारण राग आल्यावर माणूस नवनवीन अपशब्द बोलतो आणि घरात भांडण हे होतेच. चूप राहणेच रागावर नियंत्रण उत्तम औषध आहे. तर अशा पद्धतीने ही गोष्ट होती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे अत्तदीप भव. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जय भीम, नमो बुद्धाय.